सायराबानो शेख मुकुंदनगरच्या विकासासाठी, सुरक्षिततेसाठी आणि सन्मानासाठी. zero news च्या अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मुकुंदनगर प्रभाग क्रमांक 4चा विचार करता गेल्या काही वर्षात मुकुंदनगरचे प्रश्न तसेच आहेत. रस्ते, ड्रेनेज, पिण्याचे पाणी, सार्वजनिक सुरक्षा, युवकांचे प्रश्न, महिलांच्या समस्याकडे सातत्याने दुर्लक्ष झालेले दिसते. यामुळे आज मुकुंदनगर नगरसेवक बदलाची नितांत गरज आहे. यासाठी योग्य उमेदवार हवा. प्रभाग क्रमांक 4मधील सर्वसाधारण महिला उमेदवार सायराबानो बशीर शेख या परिस्थितीत योग्य पर्याय अशी खात्री मुकुंदनगरकरांना आहे. म्हणूनच रिक्षाच्या चिन्ह आणि सायराबानो बशीर शेख मुकुंदनगरच्या विकासासाठी, सुरक्षिततेसाठी आणि सन्मानासाठी अशी जनतेला खात्री आहे.
तुम्ही सध्या मुकुंदनगरमध्ये प्रचारासाठी फिरताय, कसा प्रतिसाद भेटतोय?
निवडणूक चिन्ह जाहीर झाल्यानंतर मी माझ्या प्रचाराला सुरुवात केली. प्रभागातील प्रत्येक एरियामध्ये माझी भेटीगाठी चालू आहे. सर्व धर्माच्या लोकांबरोबर माझा संवाद चालू आहे. खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे मला आणि लोकांची इच्छा आहे की मी निवडून यावे, कारण लोकांचा भरोसा आहे माझ्यावर की हे आल्यानंतर प्रभागातील महिलांसाठी आणि विकासाच्या मुद्द्यावर काम करतील. त्यामुळे माझा प्रतिसाद चांगला आहे प्रभागातील लोकांचा मला आणि मला खात्री आहे मी निवडून येणार आहे.